तर यासाठी आपल्याला एक्सरसाइज कुठल्या करायच्या आहेत, एकदम साध्या सोप्या, आणि जर माझ्या वयच्या असतील तर तुम्ही म्हणजे ह्या साईडनं साठ वेळा, तीस वेळा सॉरी, आणि या साईडनं तीस वेळा. हात आहेत दोन्ही ते आपल्याला असे पाठीमागे घ्यायचे आहेत असे. नमस्ते, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. आणि नवीन चॅनल आहे आपलं, खूप छान सपोर्ट करताय, खूप छान भरभरून प्रेम देताय, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. तर मी एक्सरसाइज करून माझं पावणे दोन महिन्यामध्ये म्हणू शकता किंवा दीड महिन्यामध्ये म्हणू शकता, पंचेच पंच्याहत्तर वजन होतं माझं, पंच्याहत्तर किलो होतं. तर मी त्याचं आहे ना अडुसष्ट केलेलं आहे. तर कसं केलेलं आहे, कुठलं एक्सरसाइज करून केलेलं आहे, काय केलेलं आहे, ते एक्सरसाइज मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर माझं काय होतं ना, जास्त इथे म्हणजे असं ना एक असं इथे एक टायर पडायचं आणि इथे एक, असे तीन टायर पडायचे. तर आणखीन मी म्हणत नाही पूर्ण गेलेले आहेत, कारण हे आहे इथं आणखीन थोडंसं, म्हणजे आणखीन पाच पाच किलो वजन मला आणखीन कमी करायचं आहे, म्हणजे मला साठपर्यंत यायचं आहे. तर आणखीन बऱ्यापैकी मला कमी करायचं आहे, कमीत कमी बासष्टपर्यंत तरी वजन माझं आणायचं आहे. पण बऱ्यापैकी माझं पाच म्हणजे बघा पंच्याहत्तर होतं तर अडुसष्ट झालेलं आहे. तर तुम्हीच अंदाज लावा किती वजन माझं कमी झालेलं आहे. तर आणि ते मी कुठलंही डाएट फॉलो नाही केलेलं किंवा कुठलंही म्हणजे म्हणतो ना वेगवेगळे आहार, तुम्ही उकडलेलंच खा किंवा एकदम तुम्ही साखर बंद करा, मीठ बंद करा, पूर्ण असं करून मी अजिबात केलेलं नाही आहे. फक्त मी माझ्या एक्सरसाइज आहेत त्या रेग्युलर ठेवलेल्या आहेत. रोज एक ता एक तास म्हणजे एक तास मी एक्सरसाइज करतेच, किंवा क कधी भेटेल मला वेळ तर जास्तही करते, किंवा मग असं असेल एखाद्या वेळेस काय काम येतं की बाबा आपण आज एक्सरसाइज नाही करू शकत, तर त्या दिवशी नाही केली तरी चालते. पण हप्त्यात कमीत कमी आपला तीन ते चार दिवस तरी एक तास एक्सरसाइज आपल्याला करायची आहे, म्हणजे करायची आहेच. आणि एक्सरसाइज एकदम अशा साध्या सिंपल, कुणीही सहज केव्हाही आणि घरी करू शकता, एक रुपयाही न खर्च करता मी सहा ते सात किलो माझं वजन कमी केलेलं आहे. आणि तेही जास्त दिवसामध्ये नाही, म्हणजे असं खूप नाही की बाबा तीन चार महिने लागले मला किंवा चार पाच महिने लागले, असं अजिबात नाही. एकदम कमी वेळेमध्ये वजन मी कमी केलेलं आहे आणि तेही आपला घरचा आहार घेऊन. तर चला आपण एक्सरसाइज कुठल्या केल्या, केव्हा केल्या, कोणत्या केल्या मी तुमच्यासोबत शेअर करते. तर काय असतं ना आपल्या गृहिणींचं, म्हणजे प्रत्येकच लेडीजचं म्हणजे डिलिव्हरी झाली म्हणा किंवा कोणाचं सिजर झालेलं असेल तर त्यामुळे काय होतं ना, हा पोटाचा भाग खूप वाढतो आपल्या, हा वाढतो आणि हा सगळ्यात जास्त हा भाग वाढलेला असतो. आणि नंतर हिप फॅट, हे फॅट आपल्या शरीरावरती जास्त जमा झालेलं असतं, म्हणजे प्रत्येकीचंच. तर माझं तर काय होतं ना, हे हे असं काही दिसतच नव्हतं, हे इथं एक टायर होतं असं मध्ये, तर ते टायर घालवण्यासाठी मी कुठले एक्सरसाइज, तर यासाठी आपल्याला एक्सरसाइज कुठले करायचे आहेत, एकदम साध्या सोप्या, आणि जर माझ्या वयच्या असतील तर तुम्ही म्हणजे माझं माझ्या एवढं जर तुमचं वय असेल तर ह्या एक्सरसाइज तुम्हाला करायच्याच आहेत. आणि कमीत कमी ह्या एक्सरसाइज तुम्हाला साठ वेळा करायच्या आहेत, म्हणजे ह्या साईडनं साठ वेळा, तीस वेळा सॉरी, आणि ह्या साईडनं तीस वेळा. पण एक्सरसाइज करायला अजिबात आपल्याला हार मानायची नाही आहे. तर असं आपलं हे हात आहेत दोन्ही ते आपल्याला असे पाठीमागे घ्यायचे आहेत असे, आणि हे असं one two three Four five six seven eight nine ten eleven twelve thirty forty fifty sixty seventy eighty ninety twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine thirty. तर हे असे एक्सरसाइज आपल्याला निवडायचं आहे, जेणेकरून आपला हा फॅटही गेला पाहिजे, हा फॅटही गेला पाहिजे आणि हा फॅट हा फॅट सगळं होईल तितकं हे आहे ना, असं आपल्याला टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. असं म्हणजे ही हा गुडघा आणि हे कोपरा आपला टच होत नाही सुरुवातीला. मी परत सांगत आहे, सुरुवातीला अजिबात टच होत नाही, मलाही होत नव्हतं, पण नंतर हळूहळू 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 आपल्याला जसं जसं आपण एक्सरसाइज करू तसा हा फॅट कमी व्हायला सुरुवात होते आणि हे बरोबर दोन्ही मॅच व्हायला सुरुवात होते. तर हे नंतर प्रॅक्टिसच्या नंतरच होणार आहे. तुम्ही पहिल्याच दिवशी करत असाल तर थोडंसं हळू करा, पहिल्या दिवशी तुम्हाला त्रास होईल आणि नाही तीस वेळा करणं जमलं तुम्हाला तर कमीत कमी दहा वेळा तर करायचं आहे. दोन सेटमध्ये थोडासा ब्रेक घ्यायचा, मध्ये कमीत कमी पंधरा सेकंद तरी ब्रेक घेऊ शकता. ही झाली एक एक्सरसाइज. दुसरी एक्सरसाइज त्याच पद्धतीची आहे. हे असंच धरायचं आहे आपल्याला साईडला असं, हे हे वन आणि हे टू, हे थ्री, हे four five six seven eight nine ten eleven twelve thirty forty fifty sixty seventy eighty ninety twenty. आता ह्या पायावरती झालं, आपण ह्या पायावरती करू शकता. त्याच प्रकारे करायचं आहे इकडे two three four five six seven eight nine twelve. ह्यांना काय होईल ना, तुम्ही अंदाजा लावू शकता. हे हे तर जायला जर लवकरात लवकर कमी करायचं आहे आहे आपल्याला, तर हे एक्सरसाइज करणं जरुरीच आहे. हेही जाईल, जो थाई फॅट आहे हा हाही जाईल. आणि पाय होईल तितकं आपल्याला आहे ना असं स्ट्रेट ठेवायचं आहे, असं उचलताना हे असा असं स्ट्रेट ठेवायचं आहे, अजिबात हे असा नाही करायचा, हे असा म्हणजे हे आहे ना हे दबलं पाहिजे आपलं. हे हे बघा, तुम्ही करून बघू शकता.
हे असं आणि होईल तितका वर उचलायचा आहे. नाही तुम्हाला वीस वेळा करणं ज जमलं, कमीत कमी दहा वेळा तरी करा. ही एक एक्सरसाइज आहे. दुसरी एक्सरसाइज आहे ती हे असंच पकडायचं आहे. तुम्हाला एकदम सिम्पल सिम्पल एक्सरसाइज सांगत आहे, पण फायदा मला ह्याच एक्सरसाइजनं झालेला आहे. दुसरं असं धरायचं आहे आपल्याला, थोडासा पायामध्ये गॅप ठेवायचा आहे, थोडंसं असं बेंड व्हायचं, म्हणजे थोडंसं खाली हे करायचं आहे. हे असं धरून हे one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine thirty. तर ही ही एक्सरसाइज करायला खूप सोपी आहे. हिचेही तुम्हाला थर्टी थर्टीचे किमान दोन तरी सेट लावायचे आहेत, जेणेकरून आपला हा साईड फॅट आहे एकदम ह्याच्यामध्ये येईल, म्हणजे पटकन वितळायला सुरुवात होईल हा जो फॅट आहे तो. आणि हा जर फॅट वितळला ना तर आपण एकदम असं सेपमध्ये यायला दि छान दिसतो. आता बरेच जण म्हणतील तुम्हाला की बाबा तुम्ही एक्स बिना एक्सरसाइज करता वजन कमी करा, तुम्हाला कुठली एक्सरसाइज करायची गरज नाही, तुम्ही फक्त डाएट करा, वजन कमी करा. त्याही पद्धतीने आपलं वजन कमी होतो, कारण प्रत्येकाची बॉडी वेगवेगळी असते, प्रत्येकाचं शरीर वेगवेगळं असतं. तर प्रत्येकाला कुठला डाएट फॉलो होतो तर कुठल्याला म्हणजे प्लॅन डाएट प्लॅन वेगवेगळे काम करतात. पण माझं तर हे मत आहे, तुम्ही हवं ते खा, एक्सरसाइज करा आणि वजन कमी करा. कारण आपला नुसतं वजन कमी नाही करायचं, आपलं आपले मसल स्ट्रॉंग करायचे आहेत. वजन आपलं यासाठी कमी नाही करायचं की बाबा मला समोरचं नावं ठेवत आहे किंवा मला काय म्हणतो ना छान दिसायचं आहे, बारीक तर व्हायचंच आहे, छान तर दिसायचंच आहे, पण आपले मसल स्ट्रॉंग झाले पाहिजेत, आपले हाडं मजबूत झाले पाहिजेत आणि ते फक्त आपले एक्सरसाइजनं व्यायामनंच होतील. आणि एक एक छान आकार यायला सुरुवात होईल आपल्या बॉडीला. जसं आपण बघा चौदा पंधरा वर्षाचे असताना किंवा सतरा अठरा वर्षाचे असताना कसं बा बॉडीला एकदम असं मस्त सेपमध्ये असतं, तो आकार यायला सुरुवात होईल. तो जर आकार आणायचा असेल आपल्याला तर एक्सरसाइज करणं खूप जरुरी आहे. आणि एकदम साध्या सोप्या एकदम सिम्पल एक्सरसाइज आहे, तुम्ही सहज करू शकता. फक्त जेवणावर थोडंसं कंट्रोल करायचं आहे. कंट्रोल म्हणजे आहे तेच खायचं आहे, पण मी सांगितलेलं आहे मागच्या व्हिडिओमध्ये कसं जेवण करायचं, कसं करायचं, काय केलं करायचं आणि वजन कमी केल्यामुळं वाढल्यामुळं मला काय काय प्रॉब्लेम आले तेही या याच्या अगोदर व्हिडिओ जो टाकला आहे त्यामध्ये मी शेअर केलेला आहे. तो तो व्हिडिओ अजून नसतील नसेल पाहिला तर नक्की पहा, तुम्हाला त्या व्हिडिओमधून खूप छान माहिती भेटेल. माझं माझ्यासोबत काय काय प्रॉब्लेम झाले तेही मी त्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. तर चला, ह्या होत्या तीन एक्सरसाइज या भागासाठीच आणि या भागासाठी या भागासाठी. आपण चौथी एक्सरसाइज बघू बघूया. एकदम तीही करायला सोपी आणि सिंपल आहे. आपल्या असे हात धरायचे आहेत आपल्या समोर, हे असे ह्या शोल्डरच्या ह्याच्यामध्येच असे धरायचे, जास्त वरही नाही जास्त खाली नाही. आणि हे जे पाय आहेत ते होईल तितके ह्या हातांना टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. हे बघा, आणि मी परत सांगत आहे, सुरुवातीला हे तुम्हाला अजिबात होणार नाही, प्रॅक्टिस करून करून करूनच होणार आहे. मला ही सुरुवातीला माझा पहिला व्हिडिओ जर पाहिला तुम्ही तर त्यामध्ये मला हे अजिबात शक्य नव्हतं, पण आता पोटाचा भाग कमी झाला आहे त्यामुळे हे मला शक्य होत आहे. तर त्यामुळे तुम्ही ही पहिल्याच दिवशी अजिबात शरीराला फोर्स नाही करायचं. तुमचा जर इतका उचलत असेल पहिल्या दिवशी इतका तर इतकाही उचलू शकता. हे बघा, कारण माझा इतकाच उचलत होता. तर हे आणि ज्यांना असं करणं शक्य नाही त्यांनी हे असंही करू शकता. हे बघा, जसं तुम्हाला जमेल तसं करायचं आहे, पण करायचंच आहे. आणि आता कसं ना उन्हाळा आहे चालू, तर पटकन आपलं म्हणजे आपला घाम यायला सुरुवात होते आणि पटकन आपलं वजन कमी व्हायला सुरुवात होते ताईंनो. तर हार मानायची नाहीये आपल्याला, हे तर फिट करायचंच आहे शरीर तर, पण आपल्याला हेही फिट करायचं आहे. मेंटली आपल्याला फिजिकली फिट राहायचं आहे, मेंटली फिजिकल राहायचं आहे, फिट राहायचं आहे. छान आपलं आरोग्य आपल्याला करायचं आहे. होईल तितक्या तुम्ही एक्सरसाइज तुम्हाला एका टायमाला नाही शक्य तर तुम्ही म्हणजे सकाळी करणं शक्य नाही, बऱ्याच जणी माझ्या मैत्रिणी आहेत त्यांना सकाळी करणं शक्य नाही आहे, तर तुम्ही हे एक्सरसाइज ना दुपारचा वेळ असतो तुमच्याकडं, जेवण झाल्याच्या नंतर दीड दीड तासाच्या नंतर तुम्ही हे एक्सरसाइज करू शकता. आणि जेवण आपल्याला असं घ्यायचं आहे, जो आहे तोच हा आहार घ्यायचा, बंद अजिबात काहीच करायचं नाही. फक्त प्रमाण प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असते की प्रमाण आपल्याला कमी करायचं आहे. आणि घास म्हणाल तर उगाच छोटूसा घ्यायचा, एक आपली पोळी असते ना तिचे कमीच कमीच तीस पस्तीस चाळीसपर्यंत तुकडे करू शकता एका पोळीचे. आणि ती पोळी आपल्याला चावून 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 खायची आहे. कमीत कमी आपल्याला जेवण करताना अर्धा तास तरी लागलंच पाहिजे, अर्धा तासाच्या अगोदर आपलं जेवण झालंच नाही पाहिजे, या पद्धतीनं आपल्याला जेवण करायचं आहे. हां, तुम्ही कामावरती आहात, तुम्हाला शक्य नाही अर्धा तास जेवण करणं, तर काहीतरी थोडीशी ॲडजस्टमेंट करा आणि तिथंही जेवण वेळेत करण्याचाच प्रयत्न करा. आणि संध्याकाळचं होईल तितकं हलकं फुलकं घ्यायचं, होईल तितकं आठच्या किंवा आपलं आता गृहिणी आहे म्हणल्यावर तुम्ही म्हणता ताई आम्हाला आठच्या अगोदर काही जेवणं म्हणजे सातला तर काही जेवणं शक्य नाही, तर आपण सातचा टाईम आठपर्यंत घेऊया. आणि आठला आपल्याला होईल तितकं चपाती सोडून खायचं आहे. रात्रीचा आपल्याला भात घ्यायचा नाही आहे आणि चपाती घ्यायची नाही. हां, भाकरी खाऊ शकता तुम्ही, तीही एक खात असाल तर अर्धीच खा, तीही मी सांगत, पण चावून चावून खा. चावून चावून खाल्ल्यामुळे काय होतं ना की जे आपण अर्धी भाकरी खाल्ली त्या भाकरीनंही खूप छान पोट भरतं आपलं आणि एकदम असं भूक लागत नाही. आणि ज्या म्हणतो फॅटमध्ये जे अन्न आपलं कन्वर्ट होतं ते अजिबात होत नाही चावून खाल्ल्यामुळं. तर त्यामुळं होईल तितकं आपल्याला म्हणजे जो जमलेला आहे तो तर एक्सरसाइज करून काढायचाच आहे, पण दुसरा आपल्याला जमूच द्यायचा नाही आहे. त्यामुळे आपल्याला चावून चावून जे काय खातोय तुम्ही काही खा, चावून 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 खायचे. कमीत कमी बत्तीस वेळा तरी आपल्याला ते चावून खायचंच आहे. सुरुवातीला होतो त्रास, नंतर सवय लागली की आपल्याला मग ती तशीच सवय लागते. आपल्याला नुसतं वजनच कमी करायचं नाही, तर ते एकदा वजन कमी केलेलं ते लाईफस्टाईल म्हणजे आपल्याला ते नंतर वाढूच द्यायचं नाही. त्या पद्धतीची सवय आपल्याला आत्ताच लावून घ्यायची आहे, कारण मी तर लावून घेतली आहे, माझी सुरुवात आहे, मी तेच करत आहे. तर तुम्हाला मला जे अनुभव आले तेच मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर ह्या ज्या साध्या सिंपल एक्सरसाइज आहेत त्या रोज आपल्याला करायच्या आहेत. रोज नाही तुम्हाला झालं शक्य तर कमीत कमी हप्त्यात तीन ते चार वेळा नक्की करा. आणि जी चरबी आहे एक्स्ट्राची तिला बाय बाय टाटा <laughs> करा, कारण मी केलेलं आहे, माझ्यामध्ये तुम्हाला फरक जाणवत असेल, आपल्या विचारामध्ये बदल पडतो, आपल्या राहण्यामध्ये, खाण्यामध्ये, सगळ्याच गोष्टीमध्ये आपल्याला खूप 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 छान फरक पडतो. जेव्हा आपले ड्रेस आपले जे मोठे मोठे जे असतात ते छोटे म्हणजे सैल सैल व्हायला सुरुवात झाली, एवढं भारी काय फिलिंग असते ताईंमध्ये. आणि तुम्ही करायला सुरुवात करा, तुम्हाला आठ ते दहा दिवसामध्ये फरक दिसायला सुरुवात होईल. कारण मला तर ना तिसऱ्या का चौथ्या दिवसापासून फरक जाणवत होता माझ्या शरीरामध्ये, पण आता तर खूपच जाणवत आहे. तर हा छोटूसा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि इथून मागचे व्हिडिओ नसतील पाहिले, माझे सुरुवातीपासून व्हिडिओ नसतील पाहिले तर नक्की व्हिडिओ पहा. त्यामध्ये खूप छान छान म्हणजे मी सुरुवात कशी केलेली आहे ते तसं तसं तुम्हाला दिस बघा आणि त्या पद्धतीने तुम्ही तुमचं रुटीन ठेवा. तर म्हणा Shri Swami Samarth. Thanks for watching. Bye.